नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर अनेक महिलांचे फॉर्म जे आहे ते रिजेक्ट झालेले आहेत आणि रिजेक्ट होण्याचं कारण जे आहे ते आधार सीडिंग ॲक्टिवेट नसणे. तर सरकार जे आहे ते तुमचं डायरेक्ट अकाउंटमध्ये पैसे नाही टाकत, तर आधारवरती जो नंबर असतो त्याच्या थ्रू तुमच्या बँकमध्ये पैसे येतात. तर आधार डी बी टी असणं, ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे. डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. हे जर इनेबल असेल तरच तुमच्या खात्यामध्ये जे आहेत ते पैसे जमा होतील, अन्यथा तुमचे फॉर्म जे आहे ते रिजेक्टच होणार आहेत. त्याच्यामुळे सर्वात आधी हे काम करायचं आहे, आधार आणि आधार लिंक, आधार सीडिंग ॲक्टिवेट करणं गरजेचं आहे. ते आधी केल्याशिवाय तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होणार नाहीत. तर ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत त्याच्याबद्दल थोडक्यात आपण माहिती घेऊया. जवळपास पन्नास हजार अर्ज जे आहेत ते रद्द झालेले आहेत, तर त्यांना सप्टेंबर महिन्यामध्ये अर्ज संबंधित महिलांना पुन्हा भरता येणार आहे. त्याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे. कारण की ही योजना आहे बघा, अडीच कोटी महिलांना लाभ देण्याचा सरकारचा प्रयत्न असणार आहे. त्याच्यामुळे ज्यांचे पैसे राहिलेले बाकी आहेत त्यांचे ते न त्यांचे नक्कीच या ठिकाणी पैसे येणार आहेत. पुढे अजूनही योजना अजून एक कोटीपर्यंत नेणं बाकी आहे. त्याच्यामुळे महिले राहिलेल्या बहिणींना या ठिकाणी काळजी करायची आवश्यकता नाही. लवकरच तिसरा टप्पा जो आहे सप्टेंबर म मध्ये म्हणजे ह्याच महिन्यात सुरू होणार आहे. जसे तिसरे टप्प्याचे पैसे जमा जमा व्हायला सुरुवात होईल. धन्यवाद.